सुटला गाडी क्रमांक 24 सुटला या मैदानातला आणि 24 मध्ये 7 जण पळतायत. आदतचं मैदान आहे आणि आता आदतवाल्यांना सुद्धा चांगले दिवस आले. पहिले पैऱ्याला बैल मागून मिळत नव्हते, आता आदत कुठं आहे बघतायत आणि आदतला पैऱ्याला मागतायत. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. आडेल होते जांभोळीकर आणि पड्याल होते बनगरवाडीकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. कार्लोस. आज हो गाडी क्रमांक 22 चा निकाल या ठिकाणी ऑब्जेक्शन आलं होतं. 22 ला आधी निकाल दिला होता. 3 नंबर तासाला काळवा प्रसार येणे सोनू वाघमोडे येणेच मित्र परिवार यांचा आदत किंग वेपर, परंतु या ठिकाणी पंचाने कॅमेराचा आधार घेतला आणि ऑब्जेक्शन पाहिलं, ऑब्जेक्शन सक्सेस झालं, त्यामुळे आपला निकाल कॅन्सल झाला. आणि गाडी क्रमांक 22 मध्ये तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री काळ भैरव प्रसन्न प्रणव वाघ ओम राजे कदम वाघवाडी करांचा सोन्या आणि राजा प्याज क्लब नांदोरी पंढरपूर या गाडीला निकाल दिला जातोय 22चा.
गाडी क्रमांक 22 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. पक्षाने सोन्याची नांदुरेकरांच्या गाडी सेमीसाठी पात्र केली.
वळा 25 वळा एकला आनंदाभाव चव्हाण.
लक्ष्मण ड्रायव्हरने त्याबद्दल लक्ष्मण ड्रायव्हरला.
2 वरती बाळमा परजना पप्पू सेठ वांजोळी, 3 वरती सार्थक पाचशा भिरकरवाडी, 4 वरती ज्योतिबा परजना प्रताप सेठ जाधव जांभोळी, 5 वरती खंडोबा परजना सानिया विठ्ठल वाघमोडे, 6 वरती सत्ता.